नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचं नवीन व्लॉगमध्ये. आज असा Day 3 नाही रे? आणि आम्ही आता सध्या असो नाशिकला. सकाळचो टाइम झाला असा 6:30 आणि आम्ही हयनं निघतो सो पुढे जाऊ. आता आम्ही खंय चाललो आता? ओंकारेश्वर. म्हणजे हयना आता एक फक्त हनुमान बर्थ प्लेस करतलो भेटला तर करू आणि त्याच्यानंतर निघतलो. सर गेलो व्लॉग तुम्ही बघितलाच असताना तर पूर्ण नाशिक दर्शन तुमका भेटला. आता ह्या व्लॉगमध्ये काय काय भेटताला तर तुमका बघूचं असत तर कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा, मी तुमका दाखवते. पहिले आता ह्यो रूम असा ना, ह्यो रूम आम्ही सोडतो नाशिकचो आणि पुढे जाऊ निघतो. तर आम्ही आता ओंकारेश्वर चाललो. त्याच्यामध्ये ना एक फॉर्ट मिळतं. फॉर्टचं नाव काय रे विष्णू?
महेश्वर.
महेश्वरी. हे बघा, 397 किलोमीटर दाखवत असा आणि वाजलं सत सकाळचे साधारण 7. तर आम्ही हयनं निघलो आता अर्ली मॉर्निंग. बघूया किती वाजेपर्यंत पोहोचतो ते. आता ना जरा नाश्त्याक थांबलो सो हॉटेल सुखसागरमध्ये. पोहे वगैरे मागायला सर, जरा लाईट एकदम. आणि आम्ही जरा फ्रूट सलाड मागायला. लाईट खाऊन ट्रॅव्हल करायचं, नाही तर कसं प्रेशर आहे. <laughs> चलता रे, आपलं क्लिअर असतं नाही रे. फ्रूट सलाड इलेला आमचा इकडे. Thank you. क्या बात है. काय आवाकाडो, पोमोग्रॅनेट, काय काय वॉटरमेलन. अच्छा, ओके ओके. हेल्दी हा सगळे, सगळे जिमवाले मेंबर आहेत सगळे, मेडिकल बिडिकलवाले सगळे प्रॉपर. आणि हे बघ, प्रॉपर एकदम. नाश्ता करून झालेलो हा, आता निघतो पुढे. हय ना साधारण अजून 350 किलोमीटर आमका जाऊचा असा. आज पुरो मोस्टली दिवस म्हणजे 5-6 तास तरी ट्रॅव्हलिंगमध्येच जातले असं वाटतं. बघूया आता ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग नेक्स्ट थंय चाललो असो सगळे. त्याच्यामध्ये थोडे स्पॉट भेटतले आमका जाताना, थंय पण थांबतलो. बघूया ही जर्नी तुमका दाखवते काय काय कसं असं. तर मित्रांनो, आता दुपारचे 3 वाजले सर. आम्ही जेवकमध्ये थांबलेलो आणि त्याच्यानंतर आता आम्ही येऊन पोचलो सो महेश्वर. अहिल्याबाई होळकरांचो मोठो फॉर्ट असा हयसर. थंयसर म्हटलं मध्ये जाताना थांबूया आणि ह्याच्यानंतर पुढे ओंकारेश्वर जाऊचा ना? येस, ओंकारेश्वर जाऊचा. सो मध्ये आता हयसर थोडो वेळ. येस, नर्मदा नदीच्या काठावर आहे, ती पण तुमका दाखवते मी पूर्ण. आणि फॉर्ट पहिली बघूया, दाखवतो. मेन एंट्रन्स असा द्वार असा वाटता. आतमध्ये जातो आणि बघतो आता काय काय आता. राजवाड्याची मेन गेट, प्रवेशद्वार, श्री अहिल्याबाई, श्रीदेवी अहिल्याबाई होळकर. आम्ही आता आतमध्ये जातो. हे बघा, महाराणी अहिल्याबाई होळकरांचो पुतळा असा हयसर. पूर्ण आता परिसर आमका फिराचो हा. पूर्ण हेरिटेज असा या हयसर. हॉटेल्स वगैरे असतात. हे बघा, जुने 20-20 हजाराचे रूम आहेत म्हणतात हयसर हॉटेलमध्ये. आम्ही आता पूर्ण फिरतो पहिले आणि बघतो काय काय कसा आता. बघा, ह्यो दिसता ना <clears throat> Maheshwar राजवाडा असा ह्यो. आता ते सांगतात की 70% ह्याचा हॉटेलमध्ये कन्वर्ट झाला. हयसर रूम्स वगैरे रवाक असत, 25, 20-25 हजार रुपये स्टार्टिंग रूम असतात. वा, पॅलेसच हा भैया. किती जुना हा बघ, सगळं लाकडी स्ट्रक्चर हा. इकडे काय काय भेटता बघूया. हा राजगद्दी, राजगादी.
हे बघा. आतमध्ये गॅलरी वगैरे असा, पण थंय शूटिंग अलाउड नाही असा, त्यामुळे आम्ही थंय जाऊक नाही. आणि बाकी हे पॅलेस बघा, पूर्ण जुना असा. बघू खूप टाइम लागतलो तसा बघू गेला तर, म्हणजे पूर्ण प्लेस कव्हर होऊची ना, त्यामुळे आम्ही आता <clears throat> दुसऱ्या प्लेसवर जातो, तुमका दाखवतो. देवी अहिल्याबाई होळकर जे होते ना, ते शिवभक्त होते खूप मोठे. म्हणून तुम्ही त्यांचे खयचे पण प्रतिमा वगैरे दिसलंय ना तुमका, फोटो वगैरे, त्यांच्या हातात कायम शिवलिंग दिसता बघा. आता थंय नाही इलो आणि खाली घाट असा, खाली उतारतो, तुमका नर्मदा नदी दिसता ते दाखवतोय बघा कसो व्ह्यू. आणि मंदिर पण, हा हा क्या बात आहे, म्हणजे वरसून व्ह्यू हा मंदिराचो बघा. वा. मंदिर दिसताना आता श्रीराज राजेश्वर मंदिर असा. आम्ही जातो आता पहिली मंदिरात. वा, बापरे बाप. बघा, मंदिराचो मेन एंट्रन्स. जातो आता आतमध्ये, बघूया. किती पायऱ्या आहेत बघा मोठे. नंदी सगळे नवीन केलेले आहेत रे. शिवलिंग हा बघा, आणि मागे अहिल्याबाई होळकरांची मूर्ती, त्या बाजू गणपती. भाईंची ना फोटोशूट चालू आहे आणि तुम्ही बघलात ना तर प्रत्येक फोटोत एकच पोज मारता बघा. ते तर ठरलेला त्याचा. आणि माका जेवढं व्हिडिओ काढूक टाइम लागताला त्याच्या डबल त्याका फोटो काढूक टाइम लागता. मंदिराच्या बाजूकच हयना ना नर्मदा नदीचो व्ह्यू दिसता बघा. बापरे, केवढी मोठी नदी आहे बघा. अरे वा, ह्यो पूर्ण घाट हा, ह्यो पूर्ण घाट. म्हणजे हयसर आम्ही आता थंयसर काशी विश्वनाथ फिरलो, काल गोदावरी नदीकडे गेलो, आता ही नर्मदा नदी आली. सगळ्या नदीवर घाट असे असत, म्हणजे आमच्या नदीकडे असे कन्सेप्टच नाही, घाट वगैरे नाही. कारण काय माहित बाबा, एवढे मोठे नदी आणि जुनी मंदिरं वगैरे ते का लागा असतं. थंड वाटतं हय बसला काय. आता खाली जातो, बघूया जरा. या मागे अहिल्याबाई होळकरांचा जो मंदिर आहे ना बरोबर, त्याच्या अपोजिट अजून एक मंदिर असा दुसरा, त्या जरा लहान छोटा असा, थंय पहिली जातो आता. <clears throat> वा, आता ही दोन्ही मंदिरं बघून झाली, आता आम्ही घाटच्या दिशेने चाललो. हैसून काय व्ह्यू हा, हे बघा. वा, सनसेटला तर अजून मजा येतली. भाई, आम्ही आता घाटवर असो बघा. बोट चालू असत तर बघतो, त्याच्या आधी तुमका हयन व्ह्यू दाखवतो. म्हणजे या केवढा मोठा ग्रँड असा ना हो पॅलेस या, का तुमका कळतला. कारण आम्ही आता वरून खाली उतरलो ना हाईटने, तर ता छोटा वाटता. हयन बघा, तुमका दाखवतोय. हा बघा केवढा मोठा आता. ह्या ह्या दिसता मेन मंदिर, तो पूर्ण असो एरिया आणि ही नर्मदा रिव्हर. हयचा ऑलमोस्ट आमचा बऱ्यापैकी फिरान झाला. बोटीत आम्ही नाही बसलो, कारण आता ओंकारेश्वर जातलो ना, थंय बोटीत बसायचा असा. ऑलरेडी हयसर आता 3:45 वाजलं सर. आमका थंय जर लेट झालो तर ता चुकताला. त्यामुळे हयनं निघतो आता, हयनं एक्झिट करतो. फिरण्यासारखा बराच काय आहे, म्हणजे गाईड भेटलेले ना, ते म्हणा होते फिराक साधारण 1.5-2 तास लागतात पूर्ण. पण आमच्यावर म्हटलं एवढं टाइम नाही आमका, हार्डली अर्धो तास झालो हयसर येऊन. आता परत हयनं बाहेर निघतो. हयनं आता निघालो आणि आता आम्ही जातो ओंकारेश्वर. 55 किलोमीटर राहणार आहे.
55 किलोमीटर आहे.
55 किलोमीटर इकडनं असा. बघूया आता किती वेळ जातो, एक तासभरात जातो. आम्ही आता पोचलो ओंकारेश्वरमध्ये. <clears throat> मंदिराच्या आवारात असो आम्ही, हयनच जवळच मंदिर असा. सो पहिली ना आम्ही रूम शोधतो. सो म्हणजे डायरेक्ट दर्शनात जाणार ना, रूममध्ये जातलो, फ्रेश वगैरे होतलो, कपडे थोडे चेंज करतलो आणि नंतर निघतलो. म्हणजे आज हयसर आमचो स्टे असा ओंकारेश्वरमध्ये. सो बघूया पहिली रूम भेटता काय नाही. अजून फिरतो सो, रूम काय गावना ना, पण हे मंदिर दिसतं बघा, विकट हनुमान मंदिर, त्याचा तरी दर्शन घेऊन येऊया तोपर्यंत. आमचं थोडं प्लॅन चेंज झालो आता. आम्ही रूम घेतलो, चेंज वगैरे केला, पण आम्ही हयसर स्टे नाही करू सो, कारण हयसर दोनच देवळं असत करून आमचं पुढे निघायचा असा. तर आम्ही आता चेंज केलं, सगळ्यांनी सदरे घातलात बघा. तर आम्ही आता हा एकच घेतलं म्हणजे सगळ्यांका. ठीक आहे. आम्ही आता पहिली देवदर्शनाक जातलो. हयसर बोटचा पण करूक नाही मिळाला, कारण लेट पोचलो आम्ही. ते म्हणतात एक पूर्ण नदीक प्रदक्षिणा घालतात, पण सकाळी, आता नाही. सो आता दर्शनाक जातो आम्ही, बघूया या. हे बघा आता ब्रिज असा, ब्रिजवरनं आम्ही जात असो. या दोन्ही साईड तुमका नदी दिसतली हयसर आणि तुमका मंदिर दाखवतो, हयनच दिसता. हा बघा, हा बघा ही नदी, हे बघा. ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग. आता आतमध्ये किती गर्दी असतेली आमका काय माहित नाही, किती वेळ लागतलो ता पण माहित नाही. होपफुली गर्दी जरी कमी असली तर बरा होईल आमका. बघूया आता लाईन मध्ये राहतो जाऊन. आम्ही आता तिकीट बुकीट काउंटर वरती इलो. सो याचो विषय असो हा की याच्या दोन लाईनी असतात. एक लाईन असतं ती रेग्युलर, म्हणजे 2-2.5 घंटा रहता है. हाँ, अभी भी इतना ही टाइम लगेगा?
अभी भी इतना ही लगेगा.
हाँ, तो अभी ये 20 मिनट में दर्शन हो जाएगा ना?
इससे 20 मिनट में दर्शन. 20 मिनट में.
ठीक आहे, समजलं. म्हणजे कळला ना तुमका? जरा लवकर करण्यासाठी, बाकी काय नाही. पैशाचा काय विषय तसं नाही हा, पण खूप टाइम जाता आणि खूप खूप प्लेसेस पण बघूचे त्याका पर्याय नाही. मग ती शेवटी त्यांका बुकिंग केलेली अमाऊंट देणगीसाठीच जाता, सो त्याचो काही इश्यू नाही. सो आता आम्ही बुकिंग करतो सो आणि त्याच्यानंतर पूर्ण लाईनमध्ये राहतो. तरी किती वेळ लागता तर तुमका दाखवतोय, बघूया. हे बघा, आता पास काढलं. येस, आता लाईनमध्ये राहतो, किती वेळ लागतो बघूया. काय रे?
हाफ ओव्हर लागणार असं सांगितलं त्यांनी.
जरा लवकर झालं तर बरा होईल माझ्या मते. बघूया. आता सध्या 8 वाजलं सर, आज ना किती वाजलं? 7 वाजलं सर. तो गर्दी मे बी नसतली जास्त. संध्याकाळी 7 वाजलं तरी केवढी मोठी लाईन आहे बघा. आम्ही आता लाईन मध्ये हे बघा उभे राहिलो. आता हय ना डायरेक्ट तो गर्भगृह, थंयसून आतमध्ये एंट्री आहे वाटता. आतमध्ये बघा हे पिलर असत, गर्दी तर भयंकर असा. आमचं दर्शन झालेलं आहे आतमध्ये. आतमध्ये शूटिंगसाठी परमिशन नसतं आणि रश खूप असतं, गर्दी. आमचं थोडक्यात आम्ही केला, पण गर्भगृहात तुमका शिवलिंग जर बघूचा तर हे बघा फोटो, हे बघा असा आतमध्ये आणि एकदम छोटो गर्भगृह आणि शिवलिंगाच्या बाजू पूर्ण काच असा. लगेच 2 सेकंद राहावं दिलं नाही तर म्हणजे गर्दीच असते, त्याका पर्यायच नाही. दर्शन झालं एकदाच. 12 ज्योतिर्लिंग आहे बघा इसरात. ती आता 12 ज्योतिर्लिंग दाखवले ना, त्याच्यातली माझी 3 झाली. तुझी किती आली रे? सेम.
माझी 5 झाली या धरून.
ह्यो आमच्या सगळ्यात पुढे हा. आणि 5 सुद्धा त्यांनी डबल डबल दाखवला सगळी.
या सिंगल ना,
ह्या सिंगल, बाकी सगळे डबल. तुझी किती आली? आम्ही तिघं सेम सेम पिचवर असो. पण हेका ओव्हरटेक मारूचो प्लॅन हा आमचा. काय रे? <laughs> पुढच्या वेळी कॅन्सल.
आम्ही कॅन्सल करतो ना पुढच्या वेळी.
बघूया आता. आता आम्ही इलो ब्रिजने परत रिटर्न. आम्ही आता दुसऱ्या मंदिरात जातो. मंदिराचं नाव असं मामलेश्वर.
ओंकारेश्वरचा भाऊ.
बरोबर, ओंकारेश्वर आणि मामलेश्वर हे दोघं भाऊ. आता 12 ज्योतिर्लिंगामध्ये कसा ओंकारेश्वर येतात, पण हे लोकलांका विचारलं तर ते काय सांगतं, दोघंही भावांका भेट देऊ होई तर एक धाम कंप्लीट होता. बरोबर ना? विषय क्लिअर दिसता बघा. हाय सर, ह्या असा ओंकारेश्वर आणि ह्यो ब्रिज असो गेलो ना का ह्या असा मामलेश्वर आणि ह्यो ब्रिज असो येऊन हैसर असा प्राचीन विष्णू मंदिर. म्हणजे ही तीन अशी टोटल मंदिरं असत आणि मधी नर्मदा नदी असा. समजला ना? तर जरा फिरलो काय कळता सगळं. आता आम्ही मामलेश्वर मंदिराकडे चाललो. मामलेश्वर मंदिराच्या लाईनमध्ये राहिलो. काय हा? ओके, हा ममलेश्वर मंदिर असा. ही गर्भगृहात जाऊची वाट आज असता आणि आता आमका लाईनमध्ये हयना लागा वया.
आता हय किती वेळ लागतलो काय सांगू घेत नाही. लाईन मध्ये राहतो आता उभं. ममलेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन येलो बाहेर. जास्त वेळ नाही लागला, 20 मिनिटं लागली. गर्दी जास्त नाही होती कारण टाइम पण झाला ना आता 8:30 पर्यंत, 8:30 वाजलं सर. आता बघूया, थोडा वेळ थांबतलो, थोडा वेळ फिरतलो, पुढचा पुढे हयना निघतो मग. पूर्ण बघा कसा दिसता. रात्री 9, 9:30 पर्यंत मंदिर चालू असता. आणि हे बोटी आमका चुकले, म्हणजे बोटी संध्याकाळीच बंद होतात, नाहीतर पूर्ण ना ही प्रदक्षिणा मारूक गावता, अशी अशी नदी पूर्ण येता. आता बरोच टाइम झालो, हयसर टाइम घेतलो. आता आमका पुढे जाऊचा असा. हयना निघा मरे आता, चला हयना निघतो.
बरं रे बाबी.
तर मित्रांनो, <clears throat> ओंकारेश्वरवरनं निघलो 9 वाजता साधारण आणि आता रात्रीचे 1 वाजलं सर. अवतार बघून कळला असताला मी झोप काढल्याच आहे मस्तपैकी. तर डायरेक्ट आम्ही थंयनं 150 किलोमीटर येऊन पोचलो उज्जैन महाकालेश्वर. आता विषय कसो हा माहिती, 3 वाजता, 3:30 वाजता भस्म आरती असता उज्जैन महाकालेश्वरला. त्याच्यासाठी जरा खटपट चालू हा, ती करतो तर बघतो, कारण झोपाक नाही हो जास्त, गाडीतच काय तवा बारीक सारीक झोपलो. आता जर झोपलो तर भस्म आरती गावणार नाही, कारण भस्म आरती पहाटेकच होता ती 3, 3:30, 4 वाजता. तो आता थंय चाललो गेटवर, बघूया पासेस वगैरे मिळतात तर. आता ना मगातपासून फिरतोसो, चक्कर चक्कर मारतोसो, रस्त्यावर कोण नाही, खाली हा. विषय असो हा ना की थांब रे, चप्पल सोड रे.
चप्पल काय काढूचो?
विषय असो हा ना की भस्म आरतीसाठी पास काढूचे लागतात ऑनलाईन, निशुल्क असतात ते, पैसे लागणार नाही, पण पहिली काढूचे लागतात 3 महिन्यापूर्वी. आणि आता विषय काय असा, आता महाशिवरात्र 15 तारखेक येता ना, त्यामुळे एवढी बुकिंग झाली का पासच भेटणार ना. आता पैसे देऊन जरी बुकिंग करू गेले ना तरी पॉसिबलच नाही. सो आता आमका रेग्युलर लाईनमधून उभ्या राहून जावाचा लागतं ना, त्यासाठी आता गेट शोधतो सो. हा? तर आम्ही आता गेटमधून आतमध्ये एंट्री केला असा भस्म आरतीसाठी. रात्रीचे वाजलसत 2:15, 4:15ला, 4:30ला भस्म आरती चालू होतली. तर बघूया, जनरल लाईनला राहिलो.
4 वाजता आता.
4:30 बोललो. 4:30 ते 6. हा.
ओके, चल.
4:30 ते 6. आता ना ही जी तुमका दिसता माझ्या बाजूला ती भस्म आरतीची लाईन असा. आम्ही पूर्ण लाईन मध्ये रवलो आता. आता 3:30 वाजता पहाटेचे लाईन चालू जातली. आता वाजलं असं 2:15 आणि 4:30ला आरती, भस्म आरती चालू होता. सो आता बघूया, जनरललेच रवलो, किती वेळ लागता आणि काय दर्शन होता बघूक गावता किंवा गर्दी असता माहीत नाही. रात्रीच तुम्ही बघू शकता 2-2:30 वाजता एवढी गर्दी आहे, म्हणजे सकाळी इमॅजिन करा सर किती गर्दी असतली ती.
आता 3:30 वाजता ही लाईन सोडतले म्हणतात ते. ठीक आहे, बघूया. आता विषय काय आला माहिती, पूर्ण लाईन लागली लांब लचक, म्हणजे नाही म्हटलं 200-300 मीटर. तर आम्ही हैसर आहे बघा, एंडला असो हैसर. तर आम्ही काय केलं, जरा सेटिंग लागली आणि आम्ही आमचे दिल्लीवाले मित्र झाले सर. हाय बोलो सब लोग. सब लोग दिल्ली वाले हमको मिले. हम लाइन में भी एडजस्ट हो जाएंगे और इधर से आगे जाएंगे, क्योंकि लाइन बहुत दूर है ना. हाँ.
क्योंकि दिल्ली वालों का दिल भी उतना बड़ा है.
दिल्ली वालों का दिल बड़ा है बहुत, तो मजा आ रहा है. सब लोग मतलब पहचान हो रहा है इधर. हम लोग भी, हाँ, हमारे इधर भी आओ घूमने.
आएंगे भाई, तुम भी दिल्ली आना कभी. मोहित चौधरी नाम 27 इंस्टाग्राम आईडी.
वो पहले. ठीक है, ठीक है, ठीक है. लाईन सोडलेली आहे आता आतमध्ये. 3:30 वाजलेले आहोत. आता किती वेळ लागतं दर्शनाक बघूया. कॉरिडॉर गेट असं जसे वेगवेगळे.
चलते हैं भैया, सिंगल लाइन में मोबाइल बंद कर लो, चलते हैं.
आतमध्ये एंट्री झालेला आणि पूर्ण काम चालू असा, थोडा कंप्लीट झाला असा. पूर्ण कॉरिडॉर म्हणजे काय डेव्हलपमेंट करतात बघा. वा, हे बघा, सकाळचे 4 वाजा गेले असत, झोप अजिबात होऊक नाही आणि पूर्ण दर्शनाक आम्ही भस्म आरतीसाठी लागलो बघा आता. आणि कॉरिडॉर एवढं मोठं आहे ना की अजून लाईन मध्येच चालू आहे. 3:30ला लाईन सुटला, 4 वाजले तरी चालतोच आहो अजून. मजा येते ती. आम्ही ना एकदम पुढे असो सकाळ असल्यामुळे, त्यामुळे लाईन पटापट पुढे जाता. आता ह्या तुम्ही बघलात ना, केवढी म्हणजे गर्दी असते बघा दुपारी किंवा सकाळी उजवाडल्यावर. आता मंदिर दिसाक लागलाय बघा, आतमध्ये इलो. मंदिराच्या आतमध्ये गर्दी खूप होती, त्यामुळे मी ना गडबडीत व्लॉग करूक पण विसरलोय. दर्शन घेऊन वगैरे आम्ही बाहेर येलो, भस्म आरती आम्ही बघितली. त्यामुळे ह्यो व्हिडिओ मी हैसरच संपवतो. असेच व्हिडिओ बघूशी असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Day 4चो व्लॉग मी ह्याच्या पुढे टाकतलोय, समजला मा? बरे रे बापी.